सप्तशृंगी महिला पतसंस्था आणि या पतसंस्थेच्या वतीने खऱ्या अर्थाने समाजाचा चौथा स्तंभ म्हणून समाजातील अनेक दुर्लक्षित घटकांना प्रकाश झोतात आणण्याचं काम केलं जातं, असे आमच्या सर्व पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनाच्या एक दिवस आधी सत्कार सोहळा आणि त्याचबरोबरीने देवानंद पवार सोशल फाउंडेशनच्या उद्घाटनाच्या निमित्ताने व्यासपीठावरील आपले नवनिर्वाचित आमदार हे शुभेच्छा देऊन गेले, त्यांना बुलढाण्याला एक कार्यक्रम होता, असे सिद्धार्थजी खरात साहेब, दुसरे ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले विचार मांडले असे महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष विजयभाऊ आंबोरे, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे आमचे ज्यांचं खऱ्या अर्थाने काम अतिशय चांगलं, म्हणजे परमेश्वराला वाहून घेतलं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, असे श्यामभाऊ उमाळकर, आमचे महाराष्ट्र काँग्रेस कमिटी राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष आमचे नेते भास्कररावजी काळे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे बुलढाण्याचे अध्यक्ष, माझ्याकडे सुद्धा भाषणं केले लक्ष्मणदादा घुमरे, काळेसाहेब हे माझ्या प्रचाराला होते ही जोडी, असे घुमरे साहेब, आमचे शिवसेनेचे तरुण तडफदार नेते आशिषभाऊ रहाटे, नंदुभाऊ गोरे, नजीमभाई कुरेशी, वसंतरावजी देशमुख, प्रमोद बापू देशमुख, सिद्धेश्वरजी पवार, प्रवीणजी घोणके, दिलीपजी वाघ, दिगंबर भवाळ, निंबाजी पांडव, दत्ताभाऊ घनवट, किशोरजी गारुळे, विनायकजी टाले, संजय वडतकर, समदभाई, ॲडव्होकेट संदीपभाई, संदीप गवई, सागरजी पाटील, गजानन तात्या कृपाळ आणि ज्यांनी आल्यापासून सूत्रसंचार अतिशय चांगल्या पद्धतीने केलं असे आपले सर्वांचा गणेशराव आणि पवार साहेबांनी इतकं, तुम्ही पत्रकार आहे का वक्ते मला तेच कळलं नाही, पण मला मेहकरमध्ये आल्यानंतर एक जाणवलं, मेहकरमध्ये बोलणारा प्रत्येक वक्ता एकदम एकशे बडकर एक. खरं मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे.
नाही, मी कधीच एवढं स्टेजवर कधीच ऐकत नसतो. मी स्टेजवर सुद्धा माझं काम चालू असतं, पण मी ते प्रत्येकाचं भाषण ऐकायचं, कारण एक असं ऐकूशी वाटत गेलं. तर आमच्या डोक्यात 17 विचार, 17 कुटाने असतात. काय स्टेजवर जरी बसले तर आमचं वेगवेगळ्या ठिकाणी विचार चालू असतात, कुठं फोन चालू असतात. पण माझ्या मोबाईलला बघा मिस कॉल किती पडले, मी एक सुद्धा फोन नाही उचलला. म्हणलं यांचं एकदा ऐकूनच घ्यायचं असतं. हा, म्हणजे काय कोण कोणाच्या चंदनाचा हात लावेन, काय करेन, काय करायचं करेन. म्हणजे तुम्हाला जमलं, इतक्या लांब आला ना, एकदम खुश होऊनच गेला पाहिजे. नाही का? हो, म्हणजे आमच्याकडे म्हणतात ना, ते हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं, हे जमलं तुम्हाला सगळ्यांना. बरोबर हरभऱ्याच्या झाडावर चढावलं, तिकडं पड नाही तर काही कर. एकदा आला ना म्हणजे पार इथून पुढे आणि एखाद्याचं बाळ जरी असलं तरी निलेश लंके आला पाहिजे. हे अशी व्यवस्था इथं सगळ्या व्यासपीठावर त्यांनी केलेली. खरंच वक्तृत्व एकदम चांगलं वक्तृत्व. आणि काय असेल ते, मी इथं 400 किलोमीटर राहणार आहे. 400 किलोमीटरचा माझा काही संबंध नाही, पण एक मेहकरच्या बाबतीत एक वेगळी अटॅचमेंट आहे मला. खरं वेगळं प्रेम आहे. काहीतरी पूर्वजन्मात आपलं कुठंतरी ऋणानुबंध असणार आहे सगळ्यांचे. हे सगळ्यात महत्वाचं. मी एकदा रात्री असं ह्या भागातून बुलढाणा त्या भागातून असं चाललो होतो, तर मी एक 5-10 मिनिटात त्या मेहकरच्या गेस्ट हाऊसला आम्ही फ्रेश होण्यासाठी थांबलो. तर एक 400-500 कार्यकर्ते लगेच गोळा झाले आणि त्यांनी माझा सत्कार केला. चौकात सुद्धा काही कार्यकर्ते गोळा झाले, सत्कार केला. आणि तिथं आमची पवार साहेबांची आणि माझी भेट झाली. त्यांचा मला फोन आला आणि आमची भेट झाली आणि आमचे संबंध इतके जवळीकचे संबंध झाले, म्हणजे फार एकदम घट्ट नातं आमचं झालं, पारिवारिक नातं आमचं त्या ठिकाणी झालं. आणि त्या दिवसापासून अनेक मेहकरच्या माझ्या काही कार्यक्रमांना येण्याचा संपर्क आला. मी मध्ये आमच्या यांच्या लग्नाला पण आलो. कुठे गेले ते गायकवाड साहेब, कुठे गेले? त्यांच्या लग्नाला आलो. त्यांचं आता दुसऱ्या पोराच्याच लग्नाला बोलावते त्या. पण तुमचे मेहकरचे लोक एवढे चॅप्टर ना, आता यांनी सांगितलं, त्यांच्या डोक्यात आता मला आता लक्षात आलं, सगळ्यांच्या लक्षात डोक्यात होतं का आता शुभेच्छा द्यायच्या आणि भाषणच आणायची. बघा लग्नात भाषणच करतात लोक. म्हणलं अरे पाऊस आलाय, म्हणलं हे जरा उराक तर घ्या. आम्ही जरा घाई केली आणि सगळे पुढारी लग्न लागून गाड्यात बसून गेले. मला त्या ट्रॅफिक हवालदाराची ड्युटी देऊन टाकली त्या गेटवर तिथं. मी एक तास गाड्या काढीत होतो. तुम्ही होते ना काळे साहेब, तुम्ही होते का? तुम्ही होते का साहेब? एक तास गाड्या काढीत होतो आणि हे काचा बंद करून निघून गेले. म्हणलं जमलं, यांना जमलं.
ते डीजेवाल्याने गाडी आडवी लावली, मी हे घे बाजूला. ते आता कसं असतं आमच्या अंगातच आहे ना, कुणीतरी सांगितलं आपण किती वर गेले यापेक्षा आमचे पाय जमिनी. शेवट माणसाचा कार्यकर्ता हा कायम टिकून राहायला पाहिजे. आणि ज्याच्या डोक्यात राजकारणात हवा जाते ना त्याचं लवकरच उतारती काळा येत लागते. त्यामुळे कधी पण पत्रकार असो नाही तर कुठल्या क्षेत्रात काम करणारा माणूस असो, त्याचं नातं हे नेहमी जमिनीवरच राहिलं पाहिजे. आपलं नातं कुणाशी? सर्वसामान्यांची. जमिनीशी आपलं नातं, हे नातं टिकून राहिलं पाहिजे. आणि ते नातं खऱ्या अर्थाने टिकून ठेवण्याचं काम केलं या भागामध्ये आमचे सर्वांचे सहकारी आणि स्नेही देवानंद पवार साहेबांनी केलं. आता सांगितलं कुणीतरी की आपण तुम्ही व्यासपीठावर बसलेले सगळे जिवंत माणसांचे नेते आहेत, पण मेलेल्या माणसांची सेवा करण्याचं काम सुद्धा देवानंद पवारांनी केलं. ते म्हणजे इतक्या आदर्श स्मशानभूम्या बनवल्या त्यांनी, या भागात तर बनवले, पण माझ्या मतदारसंघात सुद्धा मी त्यांना घेऊन गेलो, म्हणलं आम्हाला पण जरा स्मशानभूमी बनवायची, जरा आम्हाला मार्गदर्शन करा. म्हणजे अतिशय प्रामाणिकपणे काम, एकदम सर्वसामान्य कुटुंबातून आपण आल्यानंतर सुद्धा आपलं नातं हे नेहमी सर्वसामान्य कुटुंबाशीच आहे, राहिलं पाहिजे. आणि या भावनेतून काम करणारे आमचे देवानंदजी पवार. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सुद्धा आमची माधुरीताई सुद्धा इतकं चांगलं काम करते. तिचं सुद्धा वक्तृत्व काय म्हणजे नुसतं वक्तृत्व नाही, बरेच बघा राजकीय पुढाऱ्यात कधी कधी दोन प्रकारचे असतात. काही स्टेजवर एवढं भाषण करतात ना, कर्तव्य शून्य असतोय, नुसतं बोलायचं. आणि कधी आता आम्हाला अनुभव आहे काही पुढाऱ्यांचा, तो पुढारी जर स्टेजवर बोलत असला तो आमच्याकडे हळूच बघतो, त्याला माहिती, यांना माहिती मी खरं बोलतो की खोटं बोलतो. आणि जर स्टेजवर बसलेला प्रत्येक वक्ता हा जे कृती त्यांना तेच बोलतो. जसे आमच्या माधुरीनेच ती भाषण नाही करीत, तिला एक 2 वर्षापूर्वी चेअरमन पदाची जबाबदारी मिळाली पतसंस्थेच्या, आणि त्या ठेवी साहेबांच्या पुढं 35 कोटी रुपयाच्या ठेवी नेऊन जाण्याचं काम केलं. कारण पतसंस्था चालवणं म्हणजे ही सगळ्यात अवघड परिस्थिती. बँका चालू नाही, साहेबांची बँक आहे, त्यांची 300 कोटीची बँक आहे साहेब. मी माझं उदाहरण सांगतो, तुम्ही बँकेचं सभासद सुद्धा होत नाही बरं का, आपल्यासारखं ते कामच नाही. कुठल्या बँकेचं सभासद नाही, डायरेक्टर नाही, चेअरमन नाही. मला जर या तुमच्या दोघांचे मिळून जर बँक माझ्या ताब्यात दिल्या ना, 2 दिवसात तर खडखडा वसुली सुरू झाली की हे जाऊ दे, लय गरीब आहे, नको मागू त्याला, अरे तार करत नाही.
मला तर मी सांगतो, जाहीर भाषण सांगतो, 1000 कोटीची बँक माझ्या ताब्यात आणि एक महिन्याने ऑडिट करायला या, बँकेत काहीच निघायचं नाही. वसुली सुरू झाली, वसुलीवाला माझ्या समोर येऊन नुसता डोळ्यात पाणी आलं, तुम्ही हे नको मागू, लय गरीब. संस्था चालवणं म्हणजे सगळ्यात अवघड परिस्थिती आहे. पण त्या अवघड परिस्थितीतून याचा अर्थ काय, लोकांच्या गरजा पण भागल्या पाहिजेत, डिपॉझिट गोळा झालं पाहिजे, लोकांचा विश्वास संपादन झालं पाहिजे आणि त्या मिळणाऱ्या नफ्यातून आपल्या सर्वसामान्य लोकांना आधार देण्याचं काम सुद्धा केलं पाहिजे. ह्या भावनेतून संस्था जर चालवत असतात तर निश्चित त्या संस्थेचा उद्धार चांगल्या पद्धतीने झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे 12 वर्षापूर्वी काहीतरी 1,07,000 रुपयाचं डिपॉझिटची संस्था सुरू केली, आज 12 वर्षात 80 कोटी रुपयाच्या ठेवी झाल्या. हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याचा अर्थ काय, नाहीतर बऱ्याच वेळा बँका पतसंस्था चालवत असताना जनतेमध्ये आपल्या त्या संस्था चालकाच्या बद्दल कधी कधी नाराजी निर्माण होते. आपण तर म्हणतो बऱ्याच वेळा एखादा माणूस बँकेचं कर्ज लागलं की इतक्या वेळा येतो, इतक्या वेळा येतो आणि वसुलीला आपण माग लागलो की ते मोबाईल बंद करून बसतो. हे जुळवायचं म्हणजे अवघड परिस्थिती. हेच आमच्या पवार साहेबांनी आणि आमच्या माधुरीनी, खरंच तू इतक्या कमी वयात तुझं भविष्य उज्ज्वल आहे हा. खरंच मी भविष्यकार नाही, पण भविष्यकारापेक्षा मी पण कमी नाही. तुझं भविष्य 100% कोणीतरी सांगितलं, यांनी दिलं बापल्याकात मायल्याकात दिलं काडी टाकून, हे पत्रकारांना जमू जाणं आहे का नाही? म्हणजे बघा ना, तिला सुद्धा इतकं डोक्यावर आपलं उभा केलं वर की तिला सांगितलं की आता तुम्ही थांबा. त्यांनी इतके दिवस उभा केलं, वटवृक्ष उभा केला, त्याचं काय? पण खरं इतक्या कमी वयामध्ये आमच्या माधुरीने इतकं म्हणजे किती वय तिचं बिचारीचं, किती वय, एवढ्या कमी वयात तिचं भाषण इतकं ऐकलं मी का आमच्या आजपर्यंत कुठल्या भगिनीच्या लक्षात नसून आलो का आमच्या विधवांचा मान सन्मान करणं. हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण करतो, पण आमच्या विधवांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम कधी केला कोणी? आमच्या माधुरीने केला. हा राज्यात पहिला उपक्रम असेल, राज्यात नाही देशात पहिला उपक्रम असेल. आमच्या सैनिक बांधवांसाठी, देश सेवेचं काम करणाऱ्या आमच्या सैनिक बांधवांसाठी रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला. हे खरंच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत असताना सर्वसामान्य कुटुंबातले मुलं घडले पाहिजे आणि या भावनेतून काम करणारी आमची ही भगिनी, आमची ही ताई अतिशय आपल्या सप्तशृंगी महिला पतसंस्था परिवाराच्या वतीने बघा तिच्या वाक्यात काय होतं, आपला हा परिवार आहे, परिवार हे वेगळं नातं आहे ना, परिवार आहे सप्तशृंगी महिला परिवार, बचत गट व आपलं पतसंस्था हा परिवार आहे. परिवार म्हणजे आपला हे सगळं कौटुंबिक परिवार आहे. त्यामुळं या परिवारातून आपल्या परिवाराचा आपण कुटुंब प्रमुख आहे, याचा अर्थ या कुटुंबाची सर्व जबाबदारी आपली, या भावनेतून काम करणारा हा परिवार. आणि त्या परिवाराची धुरा आमच्या देवानंद पवार साहेबांनी माधुरीवर दिल्यानंतर अतिशय यशस्वीरित्या पार पाडण्याचं काम त्या ठिकाणी ते करत आहेत. या पत्रकार बांधवांबाबत सुद्धा खऱ्या अर्थाने मगाशी आमदार साहेबांनी सांगितलं काही पत्रकारांच्या बाबत, पण पत्रकार हा खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या काम करणाऱ्या माणसाचं काम समाजापुढे आणण्याचं काम केलं जातं. आणि काय निलेश लंके पत्रकार हा चौथा स्तंभ जर नसता तर निलेश लंकेची मेहकरकरांची ओळख झाली असती का बुलढाणेकरांची ओळख झाली असती? नाही. पण मी माझ्या मतदारसंघामध्ये काम केलं, त्या भागामध्ये काम केलं, सर्वसामान्यांचं काम केलं, कोविडमध्ये काम केलं आणि ते काम खऱ्या अर्थाने प्रकाश झोतात आणण्याचं काम तुमच्यासारख्या पत्रकारांनी केलं. मुळं पत्रकार हा चौथा स्तंभ आहे. पत्रकार जे सर्वसामान्यांसाठी काम केलेलं, समाज झोतात आणण्याचं काम पत्रकार करत असतो. एखाद्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला, तो अन्याय अत्याचार सुद्धा समाजापुढे आणण्याचं काम आमचा पत्रकार करत असतो. पत्रकार हा चांगलं काम करणाऱ्याचा वावा करतो आणि त्याच माणसाच्या हातून जर चुकीचं काम झालं तर त्याला सुद्धा बोट दाखवतो की ही चूक केलेली ही सुद्धा आम्ही समाजापुढे आणणार आहे. आणि हे काम करणारे आमचे सर्व पत्रकार बांधव अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यामुळे अनेक पत्रकारांमुळे अनेक आमच्यासारखे राजकारणी लोक घडले. आज आमच्यासारखा माझ्यासारखा माणूस सुद्धा ज्यावेळेस समाजकार्यामध्ये आला, समोर राजकारणामध्ये आला, त्याचं सुद्धा खऱ्या अर्थाने श्रेय जातं ते आमच्या पत्रकार बांधवांसाठी जातं. त्यामुळे आज पत्रकारांचा सत्कार सोहळा मला पवार साहेबांनी फोन केला की पत्रकारांचा आमचा सत्कार सोहळा तुम्हाला आलं पाहिजे. माझ्या मतदारसंघात सुद्धा बोधेगाव या गावात पत्रकारांचा सत्कार सोहळा होता, पण घरी आमच्या सांगितलं, म्हणलं जा घरच्यांना कोणीतरी जा, पण आमच्या मेखरच्या पत्रकारांना मला भेटायचे. खऱ्या अर्थाने आमच्या या भागातील पत्रकारांना भेटण्यात मला आनंद आहे. म्हणलं आज त्यांची भेट घ्यायला जायचं. आमच्या भागातले पत्रकार रोज चालू चालूच भेटतात, कारण माझ्या पत्रकारांचे बरेच पत्रकार लोक संध्याकाळचं रोज माझ्या ताटात जेवायला असतात. तुम्ही म्हणता तसे माझ्या विरोधात बातमी लावतात ना, संध्याकाळी आम्ही एकत्रच असतो. संध्याकाळी म्हणजे जेवायला आम्ही बसत बसत नाही कुठं. आता तुम्ही म्हणता संध्याकाळचं काय भानगड आहे? मला बरेच जण काय कधी कधी विचारतात तुझं कामाचं शेड्यूल काय. मी म्हणतो मी सकाळी 7, 7:30ला चालू केलं का रात्री 3 वाजेपर्यंत. 3 वाजेपर्यंत म्हणजे काय करतो? 3 वाजेपर्यंत म्हणलं शंका येते लोकांना. मी म्हणतो आता एक काम कर, शंका येते ना तू एक दिवस माझ्याबरोबर हिंड, मग कळन तुला मी काय करू. म्हणलं मी 3ला सुद्धा घरीच जेवायला जातो.
हे पत्रकार बांधव बांधव खऱ्या अर्थाने अतिशय चांगलं काम करतात आणि आपल्यासारख्या अनेक आमच्यासारख्या घटकाला समाज माध्यमासमोर आणण्याचं काम केलं जातं. आज आमच्या देवानंद पवार फाउंडेशनचा आज उद्घाटन सोहळा आहे. ते काही युवक माझ्याकडे आले, त्यांनी मला सांगितलं की तुमचं प्रतिष्ठानचं काम आहे, कसं करायला पाहिजे. मी आमच्या कार्यालयात घेऊन गेलो, त्यांना दाखवलं सगळं. मी सुद्धा पत्रकारांना सांगतो, मी जरी राजकारणी असेल ना साहेब, तर मी 99% समाजकार्यच करतो. हा, मी राजकारणाला महत्व देत नाही. राजकारण चालू असतं, हे चलती का नाम गाडी, हे जगन्नाथाचा रथ आहे. पण तुम्ही जन्माला आल्यानंतर आहे ना, या सर्वसामान्यांसाठी करा. आयुष्यात तुम्ही काय किती मोठे झाले, किती पद मिळवले, काय संपत्ती कमावली, हे सगळं शून्य आहे. या लोकांसाठी तुम्ही करताना हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. तुम्ही आणि सर्वसामान्यांसाठी जगा. आपण बऱ्याच वेळा सांगतो आपल्या वारकरी संप्रदायात, पुनरुपी जन्म पुनरुपी मरण, काय बघितलंय नंतर? अरे आलेल्या या जन्मात असं काहीतरी काम करा ना, पुढले 25 वर्ष 50 वर्ष लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं पाहिजे. समाजासाठी काम करा तुम्ही. का पहा कधी पण आज राष्ट्रपुरुषांचे फोटो लावलेत सगळ्यांनी. हे राष्ट्रपुरुष स्वतःसाठी नाही जगले, हे समाजासाठी जगले, म्हणून यांची जयंती पुण्यतिथी साजरी होती. आणि जो माणूस स्वतःसाठी जगला जातो ना, जगतो, त्याची कधी जयंती पुण्यतिथी साजरी होत नाही. आणि आपण या महाराष्ट्रात जन्माला आलो, ही महाराष्ट्र ही साधू संतांची जन्मभूमी, ही राष्ट्रपुरुषांची जन्मभूमी. या भूमीमध्ये जन्माला आल्यानंतर आपण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे. आणि ज्याला जगायचं ना या पुढील काळात, मी तर बऱ्याच वेळा सांगतो, ज्याला जगायचं ना, मागल्या 4 वर्षापूर्वी आपल्या भारत देशामध्ये जगावर एक संकट आलं, ते म्हणजे कोविडचं संकट आलं. अरे कोविडमध्ये पहा ना, कोविडचं अनुकरण करा, कोविड पहा, कोविड अभ्यासा आणि मग कसं जगायचं ठरवा तुम्ही. अरे रक्तातल्या नात्यातलं जरी कुणी गेलं तर अंत्यविधीला जात नव्हतं कुणी, त्याच्या कुठल्या घटनाला याला जात नव्हतं, आपण हॉस्पिटलमध्ये जात नव्हतो. एखाद्या रक्तातल्या नात्यातलं कुणी हॉस्पिटलमध्ये गेलं तरी जात नव्हतं. अरे हे सगळं मायाजाळ आहे, हे सगळं खोटं आहे. तुम्ही पाहिलं असेल पेपरला बातम्या, एक ठाण्याचा 1500 कोटी रुपयाची संपत्ती असणारा नगरसेवकाच्या अंत्यविधीला कोणी घरातलं नव्हतं. माझ्याकडे आमच्या नगर शहरामध्ये एक मोठा उद्योजक, ज्याचं नाव महाराष्ट्रात होतं, आता मी नाव सांगणार नाही, त्याच्या घरचे माझ्या विरोधात गुन्हा दाखल करायचे. अरे त्याचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाल्यानंतर घरातला माणूस, ज्या उद्योजकाचं नाव महाराष्ट्रात आहे, एक काळ आमच्या नगरचं नाव निघाल्यानंतर त्या उद्योजकाचं नाव निघायचं. त्याची हॉस्पिटलमध्ये कोविडमध्ये मृत्यू झाल्यानंतर एक सुद्धा माणूस कुटुंबातला अंत्यविधीला गेला नाही. शेवट आमच्या कार्यालयातलं एक पोरग होतं, शिवा कराळे नावाचं आमच्या ऑफिसचं पोरग होतं. त्याला वाईट वाटलं, म्हणणार इतका मोठा माणूस त्याच्या अंत्यविधीला कुणी जायना, तो त्या ॲम्ब्युलन्समध्ये बसला, त्या अंत्यविधी केली. अरे हे सगळं खोटं आहे सगळं. त्यामुळे अरे जन्माला आला ना काहीतरी करा. आम्ही कोविडमध्ये काम केलं, आम्ही काय केलं, आम्ही थोडा उपकार केला, अरे आम्ही आमचं कर्तव्य केलं ना. अरे कर्तव्य केलं, तुम्ही कर्तव्य करत असताना संकटात सुद्धा एक परमेश्वराची एक अशी अदृश्य शक्ती असती, ती तुमचं संरक्षण करीत असते. ही परमेश्वराची शक्ती असते. मी तर कधी मास्क नाही लावला, काहीच नाही लावलं. माझ्याकडे साहेब 33,000 लोक नीट केले. किती? एक सुद्धा डेथ नाही झाला. मी सकाळी पुस्तक दिलं पत्रकार, वाचा तुम्ही. मी अनुभवलेला कोविड मिलेलं. माझ्या याच्यावरून बघितलं लोक म्हणजे तू कसलं पुस्तक लिहिलं? मी सांगतो भाऊ मीच लिहिलं, वाचलं कळत तुम्हाला माझी बोली भाषा. एक सुद्धा डेथ झालं नाही. तर मी 33,000 लोकांना गळा भेट दिली असेल. किती? 33,000 लोकांना गळा भेट दिली असेल. मग तुम्हाला कोविड व्हायला पाहिजे होता, पण मला त्या काळात साधी थंडी सुद्धा वाजून नाही आली. याचा अर्थ तुम्ही चांगलं कर्म करा, तुम्हाला कुठंतरी एक अदृश्य शक्ती परमेश्वराची तुमचं संरक्षण करीत असते. त्यामुळे आपण जन्माला आल्यानंतर समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि तेच काम आमचे देवानंद पवार साहेब करत असतात. अरे जो माणूस समाजासाठी काम करतो, समाजासाठी वाहून घेतो, त्याच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. नाही तर पुढारी लोक किती स्वार्थी. तर काय माझ्या इकडे माझ्या मतदारसंघात हिंडलो तर 5-50 मत वाढले असते. इकडले लोक येणार का मत द्यायला? पण नाही. आपल्यासारखं काम करणारा, आपल्या पावलावर पाऊल ठेवून किंवा आपल्यापेक्षा निश्चित चांगलं काम करणारा माणूस त्या भागामध्ये काम करतोय. त्यामुळे आपण त्या भागातील आपल्या माणसाच्या एखाद्या चांगल्या कार्यक्रमासाठी आपण गेलं पाहिजे, पत्रकारांच्या सत्कार सोहळ्यासाठी गेलं पाहिजे. ज्या पत्रकारांनी खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना त्यांचं काम पाहून प्रकाश झोतात आणण्याचं काम केलं. आमच्या या पवार साहेबांच्या माध्यमातून अनेक कामं या भागामध्ये झाले, तर आपण गेलं पाहिजे ह्याच भावनेतून या ठिकाणी मी आलो. मी तर काल कुठं होतो, जतला, जत कर्नाटकच्या बाउंड्री, तिथल्या सभेत तर निम्मे लोक उर्दूच बोलत होते, कर्नाटकी बोलत होते. काल कर्नाटकच्या बाउंड्री कार्यक्रमाला होतो जतला, तो कार्यक्रम केलाय. रात्री करमाळ्याला रात्री पाठ आलो इथं. त्यांना वाटलं येतो का नाही, पण हे मी तर बऱ्याच वेळा सांगतो, हे आपला निलेश लंकेचा शब्द म्हणजे बंदूक की गोली. त्या शब्द दिला. हे कार्यक्रम आमच्या देशमुखांच्या गायकवाडांच्या लग्नाला सुद्धा त्यांना वाटलं कशाच येतो. अरे हे मला मेहकरला असं वाटतं कायम कायम यावा. हे सगळे बघा ना, हे बिचारे सकाळ सकाळ सगळे आले. आमचे अध्यक्ष असो, हे माझ्या जागा दुसरा पुढारी असतात आले असते का? का निलेश लंके खासदार म्हणून नाही सकाळ मला भेटायला आले, बरोबर आहे का नाही? हो.
खासदार लय पुढारी भाऊ, 5 वर्ष निघून गेलेले कळत नाही त्यांना, मग सत्ता गेलो कळत यार आपण अमुक होतो, आता आता कुणी जवळ आहे ना. अरे खुर्चीवर असताना लोकांनी नमस्कार घातल्यापेक्षा ना खुर्चीवर असताना पण लोकांनी नमस्कार घातला पाहिजे. असं काम करा. आता यांना काय माझ्याकडून मागायचं? अहो हे ज्येष्ठ लोक आहेत ना, माझं जेवढं वय नाही तेवढं यांनी राजकारण बघितले, माझ्यासारखे अनेक लोक घडवली त्या लोकांनी. यांचं काय सांगा ना, माझ्याकडून काय मिळवायचं, काय माझ्याकडून काय मिळवायचं? अरे पण नाही, एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती चांगलं समाजकार्य करतो, राजकारण करतो, आपल्या भागात आलं तर त्याला भेटलं पाहिजे. विशेष करून मी भेटलं पाहिजे ना सगळ्या मंडळींना आल्यानंतर मी भेटलं पाहिजे, साहेब तुम्ही कुठे भेटायला येतो. अरे पण नाही, शेवट एक वेगळं कुठेतरी असतं की समाजामध्ये सुद्धा असे लोक व्यासपीठावर बसणारे हे सगळे ज्येष्ठ मंडळी, यांच्यामुळे आमच्यासारख्या काही तरुणांना राजकारणामध्ये संधी मिळाली. ती संधी देण्याचं काम हे सगळे मंडळी करत असतात. त्यामुळे निश्चित अतिशय चांगल्या पद्धतीने आपला कार्यक्रम, आपला या ठिकाणी कार्यक्रम पार पाडलाय. आमच्या तर छोट्याचं नावच नाही घेतलं, हा गण्याचं नाव नाही घेतलं. हे असंच असतं बरं का. तुम्ही बघा आपल्या आई वडिलांना आहे ना, म्हणजे आम्ही त्याच्यातून गेलोय, आम्ही दोघं भाऊ, आणि मी पहिल्यापासून, आता माझे वडील शिक्षक, आम्हाला पहिल्यापासून समाजाचे काम करायची आवड ना. गावातल्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी व्हा, कुठं सप्ताह असला तर फार वाढण्यापासून झाडण्यापासून नियोजन, गावात काय झालं का आम्ही सगळ्यात पुढं. पण घरच्याला काय फायदा नाही ना आमचा काही. संध्याकाळी आम्ही घरी गेलो का आम्हाला 2-4 शाखावूनच जेवायला ताट असायचं. आता माझा आमचा दुसरा भाऊ आमचं गावातलं किराणा दुकान चालवायचा, मग त्याचं जर स्टेटस म्हणजे तू जेवला नाही तरी त्याला विचारपूस असायची, का जेवला नाही भाऊ तू, आज तू काय डोकं दुखत? पण आमचं डोकं दुखलं काय झालं ते विचारत नाही. तसं आहे आमची माधुरी चांगलं काम करते म्हणून आमच्या पवार साहेबांनी तिला पार हा. आणि आमचा गणेश पण, गणेश सुद्धा एक दिवस निलेश लंके होऊ शकतो. तो सुद्धा म्हणजे त्याला सुद्धा आपल्या वडिलांच्या कामाची आत्मीयता काय, पवार साहेबांना सांगितलं नाही त्यांनी. एक दिवस त्याचे काही सहकारी घेऊन माझ्याकडे आला आणि मला आमच्या प्रतिष्ठानच्या कामाबद्दलची माहिती विचारली. चांगलं काम आहे गणेश, असंच काम करा, हे सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून काम करा. आता मी या भागात जरी असलो ना, माझ्याकडे रक्त आपलं नेत्र तपासणी.